महाराज आम्हाला माफ करा ही असे म्हणण्याची वेळ प्रत्येक महाराष्ट्रातील शिवप्रेमींवर आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज, तुम्ही जे स्वराज्य निर्माण केलं या स्वराज्यामध्ये तुमच्यावर दुर्दैवाची वेळ येत आहे हे बघून आम्हाला माफ करा. महाराज, आपण स्वराज्य निर्माण केलं आणि या स्वराज्यामध्ये आपल्या स्वार्थासाठी तुमची जी अवहेलना होत आहे ती बघितल्यानंतर आमच्या शिवप्रेमींमध्ये जी भावना येते ती भावना म्हणजेच महाराज आम्हाला माफ करा. महाराज, आपण सर्व जात धर्मांसाठी एकत्र येऊन एक स्वराज्य निर्माण केलं. त्या स्वराज्यामध्ये काही स्वार्थी लोक हे तुमच्या नावाचा वापर करून फक्त आपलं राजकारण करतात. अशा लोकांना फक्त आणि फक्त आपला स्वार्थच दिसतो. परंतु महाराज, तुम्ही साडेतीनशे वर्षापूर्वी जे गडकोट किल्ले उभे केले त्याची दुर्दशा बघून पण आम्हाला असं म्हणावं वाटतं की महाराज आम्हाला माफ करा. महाराजांची माफी मागण्याचं कारण आत्ताच घडलेली जी महाराष्ट्राचं दुर्दैव असणारी जी घटना आहे ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेली महाराजाच्या पुतळ्याची झालेली दुर्दशा. किती दुर्दैव आहे महाराष्ट्राची. सहा महिन्यापूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सिंधुदुर्गमधील राजकोट किल्ल्यावरती उभारलेला, नौदलाने उभारलेला जो पुतळा होता शिवाजी महाराजांचा, तो कोसळतो आणि सर्व सिंधू शिवप्रेमींमध्ये महाराष्ट्रामध्ये किंवा अखंड हिंदुस्थानामध्ये एक संतापाची लाट कोसळते. महाराज, तुमच्याकडे बघून, तुमच्या तेजाकडे बघून, तुम्ही निर्माण केलेल्या स्वराज्याकडे बघून आज अखंड हिंदुस्थान तुमचं गुणगौरव गात असतानाच याच महाराष्ट्रामध्ये तुमच्या पुतळ्यांसोबत होणारी ही घटना अतिशय दुर्दैवी आहे. या घटनेचा आम्ही सर्वजण निषेध करतो. महाराज, आपण साडेतीनशे वर्षापूर्वी जे स्वराज्य निर्माण केलं या स्वराज्यामध्ये आपण वेगवेगळे गडकोट किल्ले उभे केले. या गडकोट किल्ल्यांपासून आम्ही प्रेरणा घेऊन तुमच्याकडे बघून, तुमच्या तेजाकडे बघून आम्ही महाराष्ट्राचे हे वैभव पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतानाच काही लोके तुमच्या नावाचा वापर करून स्वतःच्या स्वार्थापोटी फक्त आणि फक्त राजकारणापायी तुमचे पुतळे उभा करतात व त्यातून त्याचा स्वार्थ साधतात. परंतु यामध्ये झालेल्या घटनेमधनं शिवप्रेमींमध्ये अतिशय संतापाची लाट उसळली. महाराज, तुमची झालेली दुर्दैवी घटना बघून महाराज तुम्ही आम्हाला माफ करा. महाराज, ज्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावरती तुमच्या पुतळ्याचे जी दुर्दैवी घटना घडली तिथपासून जवळच असणारा सिंधुदुर्ग हा किल्ला तुमच्याच काळात महाराज तुम्ही उभा केला. तीनशे पन्नास वर्षापासून तो ऊन, वारा, पाऊस यांना तोंड देत उभा आहे, परंतु त्या किल्ल्याची अजूनही झीज झालेली नाही. त्यामुळे असं मला वाटतं महाराज, नुसतं सिमेंटमध्ये जान असून चालत नाही, तर बांधणाऱ्याच्या काळजामध्ये पण इमान असावा लागतो आणि तो इमान आजच्या लोकांनी पूर्णतः महाराज विकलेला आहे. त्यामुळे परत एकदा महाराज आम्हाला माफ करा. तुम्ही उभे केलेले गडकोट किल्ले आजही दिमाखात उभे आहेत. आजही स्वराज्याचे प्रतीक म्हणून प्रत्येकजण त्याच्याकडे बघत आहे. तुमच्या मूर्तीकडे बघून प्रत्येकाला ऊर्जा स्फूर्ती निर्माण होत आहे. परंतु महाराज, काही लोक हे स्वतःच्या राजकारणासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी आपला इमान विकत आहेत व घाई गडबडीमध्ये नको त्या गोष्टी करून महाराष्ट्रातील किंवा अखंड हिंदुस्थानाचे असणारे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत अशी दुर्दैवी घटना घडू शकते हे आम्हाला कदापि पटत नाही महाराज. त्यामुळे महाराज, झालेल्या घटनेबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. महाराज आम्हाला माफ करा. महाराज, आपण उभे केलेले गडकोट किल्ले तीनशे साडेतीनशे वर्षापासून आजही दिमागात उभे आहेत. प्रत्येकाला त्याच्यामधून आज प्रेरणा मिळत आहे. परंतु आत्ताच्या माणसांनी स्वतःच्या फायद्यासाठी घाई गडबडीमध्ये उभा केलेले आपलेच पुतळे, स्वाभिमानाचे प्रतीक म्हणून उभा केलेले पुतळे महाराज एक वर्ष पण टिकत नाहीत. हे या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. म्हणूनच महाराज असं मला वाटतं, महाराज आम्हाला माफ करा. महाराज, तुम्ही ज्या स्वाभिमानतेने हे स्वराज्य निर्माण केलं तोच स्वाभिमान आजच्या लोकांनी गहाण ठेवलेला आहे, त्यांचा इमान विकलेला आहे. फक्त आणि फक्त स्वतःचं राजकारण आणि स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी तुमच्या नावाचा, तुमच्या पुतळ्यांचा व तुमच्या स्वाभिमानाचा लिलाव या लोकांनी केलेला आहे. त्यामुळे महाराज, या लोकांनी केलेल्या या घटनेबद्दल अतिशय निषेध असेल आणि या सर्व गोष्टी घडल्यामुळे महाराज तुम्ही आम्हाला माफ करा. फरक हा फस्ट फक्त आणि फक्त नियतीमध्ये आहे महाराज. जर तुमची साफ नियत असेल आणि तुमचा स्वाभिमानी जर विचार असेल तर तुम्ही जे गडकोट किल्ले आज उभे केले, तुम्हाला ज्या मावळ्यांनी साथ दिली, तुम्ही जे स्वराज्य निर्माण केलं तर ते स्वराज्य आजही अखंड हिंदुस्थानाला प्रेरणा देत आहे महाराज. परंतु पैशासाठी, काही टक्केवारीसाठी भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांच्यामुळे होत आहे. त्याच्यामध्ये टक्केवारी, भ्रष्टाचार आणि स्वतःचं राजकारण ज्यांना दिसत आहे अशा लोकांचा आम्हाला निषेध करावा वाटतो. आणि ही घटना घडल्यामुळे महाराज अखंड हिंदुस्थानाकडनं आम्ही तुमची महाराज माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. महाराज तुम्ही आम्हाला माफ करा. तुम्ही दिलेली शिकवण, तुम्ही दिलेला स्वाभिमान, या सर्व गोष्टी घेऊन महाराष्ट्र आणि देश आज अखंड आपलं नाव घेत पुढे जात आहे. परंतु काही लोकांच्या स्वार्थापोटी तुमची आज विटंबना जर होत असेल तर शेवटी महाराज एवढंच मला वाटतं, महाराज तुम्ही आम्हाला माफ करा.